भटजी असे म्हणतात आम्हाला हंकासे म्हणतात, भटजी असे म्हणतात आम्हाला भटजी असे म्हणतात आम्हाला कंकासे म्हणतात. भटजी निघालो धावत आलो, भटजी निघालो धावत आलो, भटजी म्हणतात आम्हाला कंका म्हणतात, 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 भटजी म्हणतात आम्हाला कंका म्हणतात.
राम राम मंडळी, राम राम. कसे आहात? बरे आहात ना? मला ओळखलं? अहो, मी या गावचा भटजी काका. अहो, माझं नाव माहित आहे तुम्हाला? भाजपा. काय ऐकलं? भाजपा. भा म्हणजे भालचंद्र, ज म्हणजे जयेंद्र, पा म्हणजे परशुराम.
ओ काका, तुमची तीन तीन नाव आहेत का? तीन तीन नाव आहेत?
हो, कसं माहितीये, गुराकडे गेल्यावरती ह्या नावाने, तिकडे गेल्यावरती गावात काका म्हणून गेल्यावरती ह्या नावाने, अशी माझी ही तीन नावं. मंडळी नमस्कार करतो. मम म्हणा मम. हा, हुशार दिसताय तुम्ही सगळी. अहो, नेहमीची माझी गाई. आज आलोय पांडुरंगाच्या मंदिरात पूजेला. पाहतो, आधी पांडुरंगाची पूजा करून घेतो. हा, हरी पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी देवा, पांडुरंगा विठ्ठला. अरे बरा आहेस ना रे बाबा? झाडू जरा मारून घेतो. पांडुरंग विठ्ठल पांडुरंग हरी, हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
शिव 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 शिव. हे पांडुरंगा, अरे 28 विघे विठेवरती राहून या साऱ्या भक्तांना तू दर्शन देतोस रे पांडुरंगा. पांडुरंग हरी पांडुरंग हरी वासुदेवाय हरी महादेवाय केशवाय हरी पांडुरंगा. पांडुरंगा बरा आहेस ना रे बाबा? अरे शिंदळींचा, अहो बघा रोजची माझी घाई आणि आजही तसंच झालं. सगळं पूजेचं कसं माझं तिकडे राहूनच गेलं हो. शिव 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 पांडुरंगा विठ्ठला, अरे माफ करे बाबा. माझा गडी आहे हो रामू, त्याला आवाज देऊन पाहतो कुठे आहे बघतो. शिंदळींचा गोठ्यात असेल म्हशीकडे, त्याच्याकडे कुठे जाणार नाही. ए रामू, ए शिंदळींचा रामू, हा रामू गेला तरी कुठे? रामू, ए रामू,
काय झालं काका?
अरे शिंदळींचा, अरे आलो घाई घाईने आणि माझा तांब्या तिकडे राहिला. अरे आहेस तरी कुठे तू?
हो मी शेण काढतोय म्हशीचा.
काय म्हणतोस काय? अरे ते शिंदळीच्या सगळं राहू, हे सगळं राहू दे आणि पुढे मधनं पुढे ये.
गोट्यात आहे, गोट्यात म्हशीचा. आलो आलो.
अरे शिंदळीच्या तू माझ्या मागे माझ्या मागे असं धावतोस तरी काय?
अहो मला वाटलं तुम्ही माझ्या पुढे धावता, वेळ घाय झाली म्हणून मी धावत धावत आला.
अरे काय म्हणतोस तरी काय? अरे शिंदळीचा तू एवढा वेळ करत तरी होतास काय?
हो हो काय सांगू, पेडणेकरांचा म्हैस आणले ना.
हा काय म्हणतोस काय?
हो परवा आणली ती आपण.
परवा आणली ती बरोबर.
हा हा, तिचा ना दूध काढायला गेलो होतो मी.
काय म्हणतोस काय?
हो दूध काढतोय, दूध काढ असं गेलो, बादली ठेवली, मारतोय पाणी, वडतोय दूध, मारतोय पाणी, वडतोय दूध, मारतोय पाणी, वडतोय दूध.
हा हा हा,
दूध काही येत नाही.
काय म्हणतोस तरी काय? असा दूधच काढत होतास ना?
हो दूध काढत होतो असा. हो
अरे येड्या, आधी डाव्या हाताला काढत होतास का उजव्या हाताच्या?
हो डाव्या हाताला गेलो होतो.
अरे शिंदळींच्या डाव्या हाताला तो नेवरेकरांकडे आलेला रेडा आहे.
काय म्हणता हो काय? तरी मी म्हणताय म्हशीचा आसूल एवढा कसा काय?
शिंदळींच्या हाताच्या डोक्यावर पडलेला आणि त्या रेडाचं सगळं वाटोळं केलं असेल.
अरे म्हशीचा आसूल एवढा कसा? आता पुरुष होता तर एवढा झाला. वडतोय वडतोय वडतोय,
अशी चुकीची कामं करत जाऊ नकोस. मी काय म्हणतो माहितीये, त्याला हळद लावून घे.
हॅलो वैद्याने नव्हतं माली वैद्य आहेत ते.
हो, अरे ते कमलाकर वैद्य आहेत ना, माली, कमलाकर वैद्य माली, त्यांच्याकडे घेऊन जा, नाही तर त्यांच्याकडे औषध तरी घेऊन ये, ते चांगले औषध देतात.
अच्छा अच्छा, काय म्हणता औषध? होय काय?
हो.
मग तुम्ही मला कशाला बोलवलं ते सांगा, काय ते काम आहे ते.
अरे तुला बोलाली म्हणजे, अरे रोजची तुला माहीतच आहे, शंभरंबा यांना करायला आलो, तू त्याचं सगळं सामान विसरून आलो बघ.
काय हो हो नंतर हो काय ते तुमचं रोजच झालंय.
हो, अरे तुला तर माहीतच आहे, शिंदणीच्या आधी जा आणि लवकर घेऊन ये म्हटलं.
हा ना, काय फुलं घेऊन येऊ?
फुलं घेऊन ये, फुलं.
हो फुलं कसले? त्या जास्वंदीची आणू का त्या रुईच्या झाडाची आणू?
अरे शिंदणींच्या रुईची झाडं का तुला लगीन लावायचंय की काय?
म्हणजे माझं लागेल कुठं?
अरे वेड्या, झेंडूची घेऊन ये, झेंडूची.
झेंडूची? हो मंडळी नो, झेंडूची म्हणजे कसली हो?
शिंदणीच्याला माहित नाही हो, तुम्हाला माहित आहे ना हो? अरे शिंदणीच्या
अरे गोंडा गोंडा गोंड्याची फुलं मखमली.
लेची असं बोला ना, मराठीत बोला काय ते, मला काय समजत?
मखमलीची फुलं घेऊन ये. अरे शिंदणींचा हा ना लय जागा आहे, जा आता शिंदणीच्या लवकर घेऊन ये म्हटलं.
फुलं घेऊन येतो.
लहानपणापासून माझ्याकडेच आहे, पण आगाव एवढा आहे ना, लई जोड आमरट, बोलायला कसा चुरू चुरू चुरू. अरे बाबा तू इकडं काय रे बघतोस? बरोबर आहे, बरोबर आहे. घेणार नाही, आता बघत जाऊ नको खाली. हा, हा शिंदणीचा रामू गेला तरी कुठे? हे रामू,
आलो आलो आलो, लवकर ये. ही घ्या, फुलं घ्या.
शिंदणीच्याला सांगितल्याप्रमाणे झेंडूची फुलं घेऊन आलाय.
बरोबर.
आणि एक काम कर, पाण्याचा तांब्या कुठे आहे?
पाण्याचा तांब्या शुद्ध करायला लागेल का तुम्हाला?
हो हो, शंभर पाणी करायला पाहिजे ना.
बरोबर. तुम्ही काय 8 वाजेपर्यंत झोपलाय आणि तसंच उठून येणार आणि स्वतः शुद्ध व्हा.
आधी तू तांब्यावरून पाणी घेऊन ये. मला शंभर पाणी करायचे. तुम्ही मम म्हणा, मम.